चांदूरबाजार तालुक्यात आयोजित कामगार कल्याण विभागाअंतर्गत वाटप करणाऱ्या किट वितरण कार्यक्रमात लाभार्थ्यांची गैरसोय करण्यात आल्याने चांदूरबाजार भाजपा कार्यकर्त्यांनी सात मार्चला कामगार कल्याण कार्यालयासमोर आंदोलन करीत आमदार बच्चू_कडू यांचा निषेध व्यक्त केला. बच्चू_कडू यांनी स्वतःच्या नावाचा गाजावाजा करीत अनेकांना अनेक तास ताटकळत बसविले. याच नियमबाह्य कार्यक्रमाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा आंदोलन दरम्यान करण्यात आली.
आमदार बच्चू_कडू यांच्या चांदूरबाजार मतदारसंघात त्यांचे प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी चांगलेच आक्रमक होऊन एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याचा प्रकार सहा मार्चला चांदूरबाजार तालुक्यात घडला. येथील लाभार्थ्यांना कामगार कल्याण विभाग अंतर्गत मिळण्यात येणारी साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात आमदार बच्चू_कडू यांनी गैरसोय केली. स्वतःच्या दबावात कोणत्याही भाजप कार्यकर्त्याला आमंत्रित केले नसल्याचा आरोप करीत येथे दोन्ही पक्षातील पदाधिकाऱ्यांचा चांगलाच राडा निर्माण झाला. यावरच आता सात मार्चला चांदूरबाजार येथील भाजप पदाधिकाऱ्यांनी आमदार बच्चू_कडू यांच्या विरोधात कामगार कल्याण कार्यालय येथे आंदोलन करीत कडू यांचा निषेध व्यक्त केला.
बापाच्या घरून देते.
मी तेच म्हणतोय, मला तुम्ही निवेदन द्या ना तुमच्या संदर्भातला.
मग अरे तुम्ही मला सांगा, तुम्ही या जिल्ह्यातले अर्धे अधिकारी भाडखाऊ झालेले आहे, भाड खातात त्या बच्चू कडूची.
तुम्ही द्या ना
काल राजू लहान लेकरं
हा
मला निवेदन द्या ना.
चेंगले तिथे इतक्या मोठ्या याच्यात चारशे
काल ते काय झालं, कालचा जो प्रोग्राम झाला ना अतिशय निंदनीय आहे, अतिशय निंदनीय.
निंदनीय आहे.
नियमबाह्य प्रोग्राम झाला, तिथं बोर्ड लावून राहिले, त्याच्या बापाची नाही आहे, त्याचा निधी नाही त्याच्यात, त्याचा चुकलं एकदम अतिशय चुकलं त्याचं.
हा
त्याने जो कार्यक्रम घेतला एकशे ऐंशी एकशे ऐंशी पेट्या
चेंगरा चेंगरा चेंगरी झाली तिथं.
मग या ना मला फोन.
वाटप होता, चार हजार लोक बोलावून ठेवले तिथं,
चार हजार लोक येऊन राहिले.
बरं, पथरोडून लोक आले,
पत्रडून
पथरोड चार हजार
असदपूर सर्कल मधून
लोक आले.
लोक तिथं.
लोक आले. हा
त्या पथरोडच्या लोकांचं आमच्या तालुक्यात कोणतं काम आहे?
तुम्ही तुम्ही आजच्या आज
तुमचं तुमच्या तालुक्याचं
कोणतं काम आहे?
ते ते प्रक्रिया रद्द करा साहेब.
आहे. अरे हो, तुम्ही थोडासाच वेळ लागेल, त्यांना
आजही तिथं आजही लोक
तुम्ही
वेळ नाही लागत.
बोलू तर द्या.
असं कशी वेळ लागला?
काय पेटी द्यायला वेळ नाही, मग हे कसं वेळ लागल?
अरे त्यांना बोलू तर द्या. अरे बाबा, त्यांना बोलू तर द्या. ते येईल ना मला त्यांचा फोन. जर पाच मिनिटं थांबा ना आपल्याला.
लगेच बंद करा म्हणा ते, नाही तर आम्ही इथून उठणार नाही.
हो, नका उठू, तुम्ही बसा, तुमचं काही
आज झाटते चार
आणि
झालं.
सव्वा चार लोक येऊन
या बच्चू
इथं या बा, इथूनही उठणार आणि तिथंही
थांबले आहे तिथं.
कडूच्या बच्चू कडू माहित आहे काय, त्याला प्रसिद्धीची एवढी भूक लागलेली आहे की एखाद्या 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 बैल जर लेकरू झालं का नाही तर त्याची प्रसिद्धी घ्यायला तयार राहील
धांदल होणार. इथूनही उठल, तिथंही तिथंही तिथे चेंगरा चेंगरी होणार. इथूनही उठणार आणि तिथेही धांदल केला जाईल. चांदूर बाजारमध्ये ती धांदला केला जाईल,
तुम्ही
तो.
लक्षात घ्या तुम्ही फक्त.
मला कॉल दाखवला नाही हा? किती वाजताचा कॉल आहे? चार वाजून सत्तेचाळीस मिनिटाचा कॉल
चार
एवढी प्रसिद्धीची भूक आहे.
आहे. सकाळपासून लोक थांबले तिथं.
हे बघा,
हा?
एएम आहे तो, पीएम नाही आहे.
हे बघा, चार वाजून सतरा वाजून एम ला तिथून कॉल आला यांना, कारण चार वाजतापासून लोक तिथं हजर आहेत फक्त पेट्या पेट्यासाठी.
योजना शासनाच्या.
एएम आहे तो, पीएम नाही आहे.
निवेदन कुठे आहे? निवेदन कुठे आहे?
निवेदन कुठे? निवेदन.
आमदार बच्चू_कडू यांनी बांधकाम कामगार नोंदणी नूतनीकरण बांधकाम कामगारांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र शासनाचा कार्यक्रम असतानाही बच्चू_कडू यांनी स्वतःच्या नावाचा गाजावाजा केला. या ठिकाणी हजारो लाभार्थी आले असताना त्यांना उन्हात उभे राहावे लागले. त्यांच्यासाठी पाण्याची सुविधा सुद्धा केली नव्हती. बच्चू_कडू स्वतःच्या कार्यक्रमात येण्यास उशिरा आल्याने या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी कार्यक्रमासाठी जाऊन राडा घालत बच्चू_कडू यांच्या कार्यक्रमाचे बॅनर फाडले होते.
या प्रकरणात आता सात मार्चला भाजप कार्यकर्त्यांनी अमरावतीच्या कामगार कल्याण विभागात धाव घेऊन बच्चू_कडू यांनी कामगारांची गैरसोय केली, त्यामुळे चांदूरबाजार तालुक्यातील बांधकाम लाभार्थ्यांना साहित्य वाटपाचा नियमबाह्य कार्यक्रमाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजपने केली आहे.
नमस्कार, मी मुरली गुणवंतराव माकोळे, भारतीय जनता पार्टी चांदूरबाजार तालुका आणि आमच्यासोबत आमचे विधानसभा प्रमुख अचलपूर विधानसभा प्रमुख सन्माननीय प्रवीणभाऊ तायडे आणि आमची सर्व मंडळी भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे. काल चांदूर बाजारला कामगार आयुक्त मंडळाच्या वतीनं बांधकाम कामगारांना साहित्य वाटपाचा विषय याचा विषय होता आहे. तो आमदार बच्चू कडूच्या स्वीय सहाय्यक गोमकाळे यांनी त्याचं आयोजन केलं होतं. एकशे ऐंशी साहित्य वाटप होते, परंतु तिथं चार ते साडेचार हजार लोकांना बोलावलं. लोकांना रात्रीच्या तीन वाजतापासून बोलावून ठेवलं. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमदार महोदय येईपर्यंत त्या पेटीचा वाटप झाला नाही. आता तिथे त्या लोकांना पिण्याच्या पाण्याची, नाश्त्याची, जेवणाची काहीचीच व्यवस्था केली नव्हती, परंतु यांनी आपले फलक वीस वीस तीस तीस हजार रुपयाचे फलक त्या कार्यक्रमाला लावले, परंतु एक दहा हजाराचा का दहा हजाराचा नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था त्यांच्याकडून करणं झाली नाही. परंतु हा विषय काल आमच्या लक्षात आला. आम्ही तिथं गेलो, आमचे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी तिथं गेले, त्यांनी विचारपूस केली की हा विषय बा तुम्ही आला आहे, लोकांना एवढ्या वेळचं बोलावून ठेवलं आहे, लोकांना तुम्ही वाटप करा. परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी, बच्चू कडूच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आमच्या भाजप कार्यकर्त्यासोबत लोमाझोंबी केली. काल तिथे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ते सगळं निवडलं, परंतु आम्हाला असं वाटते की ही शासकीय योजना आहे, ही कोणत्या पक्षाची किंवा राजकीय याची नसून ते ती योजना शासकीय कार्य अधिकाऱ्यांच्या कार कर्मचाऱ्यांच्या हस्तेच वाटप व्हायला पाहिजे. एक पंचायत समिती असो, तहसील असो किंवा ग्रामपंचायत असो, कारण त्याच्यावर ग्रामपंचायतचा शिक् ग्रामसेवकाचा शिक्का आणि सही लागते. मग त्या सर्व साहित्य त्या ग्रामपंचायतमध्ये पाठवून लोकांना वितरित, त्या लाभार्थ्यांना वितरित केलं तर बरं राहील. आणि काल ते बच्चू कडूच्या कार्यकर्त्यांनी केलं त्या कृत्याचा आम्ही निषेध करायला आलो. आम्ही आज आयुक्त कार्यालयात हे आंदोलन केलेलं आहे. आज आम्ही जोपर्यंत या विषयाचा पर्दाफाश होत नाही, नि ह्या निपटारा होत नाही, तोपर्यंत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही.